जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मी तुमच्यासमोर हे सांगण्यासाठी आलेलो आहे की मी पाठीमागे एक पोस्ट व्हायरल केली होती की बा भ्रष्टाचार भ्रष्टाचाराविरुद्ध कोणी बोलायला तयार नाही आहे, भ्रष्टाचाराविरुद्ध बोलायला तयार व्हा. आमच्या गावामध्ये काही अतिक्रमण हे होते त्याबद्दल बी मी पोस्ट व्हायरल केली होती. त्या पोस्टच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी मला फोन केले, कुणी मला मेसेज पाठवला. मी त्या सर्व लोकांचं अभिनंदन करतो. परंतु मला जेव्हा एक एक गावामध्ये मी गेलो, त्या गावामध्ये मला बोलवलं गेलं होतं की आमच्या गावामध्ये पण रस्ते नाही आहेत, आमच्या गावामध्ये नाली नाही आहे, आमच्या गावामध्ये भरपूर भ्रष्टाचार आहे. मी त्या गावात ज्यावेळेस पोहोचलो त्यावेळेस मला तिथे गेल्यानंतर सांगितलं गेलं की आता इथं कुणीच नाही आहे. मी सकाळी सकाळी गेलो होतो आणि ते म्हणाले मग तुम्ही काय करा, शूटिंग काढा म्हणले आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने काय तिखट मीठ लावून शा टाकायचे ते टाका. मला तिथं थोडं झटका आल्यासारखं झालं की एक जसं असं मला वाटलं की मी एक मेन लाईटलाच हात लावला आहे, या पद्धतीने माझा एक अनुभव झाल्यासारखा वाटला. मी त्यांना म्हणलं असं का, तुमच्या गावामध्ये कुणी बोलायला तयार नाही का? नाही म्हणले, गावात कुणी नाही आहे ना, सगळे गेले. मग तुम्ही सांगा, तुम्ही फक्त बातम्या तिखट मीठ लावलेल्याच जर पाहत राहता तर काय करील मीडिया, काय करील करतील पत्रकार लोक? तुम्ही नेहमी बोटं मोडता की मीडिया हे दावत नाही, मीडिया ते दावत नाही, मीडिया अमुक करत नाही, अम मीडिया तमुक करत नाही. पण जी मीडिया दावायला तयार आहे त्याला तुम्ही बोलायला तयार नाहीत. तुमच्या गावच्या समस्या आहेत तुम्ही सांगायला पाहिजे ना, बाहेरचा माणूस तिथे येऊन काय तुमच्या गावच्या समस्या सांगेल? तुमच्या गावामध्ये लाईट नाही, तुमच्या गावामध्ये रस्ते नाहीत, हे कोण बोलणार? तुमच्या गावाला पाणी नाही, कोण बोलणार? तुम्हाला फक्त एवढंच पाहिजे, तिखट मीठ. आणि प्रत्येक वेळेस असं होतं की ज्यावेळेस तुमच्या गावामध्ये कोणी पुढारी येतो तो स्टेजहून सांगतो मी हे दिलं ते दिलं, तुम्ही आपलं टाळ्या वाजवतात, पण त्यातून एक बी उठून बोलत नाही की तुम्ही या गावाला जे दिलं ते झालंच नाही किंवा त्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. हा शब्द तुमच्या तोंडातून निघत नाही, त्यासाठी तुमचा विकास होणं अशक्य आहे. तुम्ही असं बोललं पाहिजे की जे तुमचा विकास तेव्हाच होईल ना की ज्यावेळेस तुम्ही बोलायला तयार व्हाल, तुम्ही बोलाल. परंतु प्रत्येकजण असा विचार करतो की मग आपल्याला काय करायचं आहे गावाचा विषय, आपल्याला काय करायचं आहे तालुक्याचा विषय, आपल्याला काय करायचं आहे पूर्ण जिल्ह्याचा विषय. अरे पण असा विचार जर छत्रपती शिवाजी महाराज यांनी केला असता, असा विचार जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला असता, असा विचार जर महात्मा गांधी यांनी केला असता तर आज काय झालं असतं? याचा विचार तुमच्या मनात कधी येतोय का? हा विचार कधी तुम्हाला असा शिवतोय का? हा विचार तुमच्या मनात का येत नाही की त्यांनी सगळ्यांसाठी केलं, मग आम्ही आमच्या गावासाठी का करू नये?
तुमच्या गावामध्ये रस्ता नाही आहे, तुमच्या गावामध्ये नाली नाही आहे, हे बोलायचं काम कुणाचं आहे? हे काम तुमचं आहे. आणि तुमच्या गावात ज्यावेळेस पुढारी येईल आणि पुढारी ज्यावेळेस सांगन त्या त्यावेळेस तुम्ही उठून बोलायला पाहिजे त्याला, साहेब तुम्ही हे काम केलंच नाही, ते केलं म्हणताय, कधी केलं आम्हाला तर दिसलंच नाही. हा विषय जेव्हा तुम्ही सांग बोलता त्यावेळेस तुमच्याकडून पुढारी असे फुगे फोडणार नाहीत, हवेचे फुगे, नुसतं तुमच्याकडून हवा सोडतात, आम्ही हे देणार, आम्ही ते देणार, इतक्या कोटीचं दिलं, तितक्या कोटीचं दिलं, पण ते कोटीचं दिलं का वाटीचं दिलं हेच तुम्हाला कळत नाही आणि हे तुमच्या लक्षात येत नाही. म्हणून हा भ्रष्टाचार तुमच्या, अरे आज विचार करा ना, तुमच्या गावामध्ये जो कार्यक्रम होतो ना त्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी मंडप लावला आहे, त्या कार्यक्रमामध्ये जे जो कॅमेरामन आहे त्या कॅमेरा त्या का कार्यक्रमामध्ये जो हॉटेलवाला जो त्या त्याने चाय चहा दिला आहे, त्या कार्यक्रमामध्ये जो दुकानवाला आहे ज्याने बिसलरीच्या बाटल्या तिथं दिल्यात, त्याला विचारा तुम्ही, तुझे पैसे किती राहिलेत रे बाबा, तुझे पैसे दिलेत का रे बाबा यांनी? हे कार्यक्रम सुद्धा तुमच्या जीवावर आहेत. हे पोकळ धम पोकळ धमकी आणि पोकळ आहे. पुन्हा कुणी जर पैसे मागितले त्याच्याकडे बघावं लागेल, म्हणजे पैसा मागितला की बघावं लागेल, आणि फुकटमध्ये केलं की मग तुमचं सगळं संपलं. हे असे पुढारी पोसू नका, या पुढाऱ्यांना त्वरित त्यांची जागा दाखवा तरच तुमचा विकास आहे, पुढं तुमची मर्जी मर्जी. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा M B P Maharashtra Majha.